Waghnakh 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 आणून आधी स्वतःची नखं कापा. त्यांचं ते म्हणजे कोण?
उपमुख्यमंत्री devendra fadnavis नियती आणि बुद्धी देखील तुमची नकली आहे.
त्यांचं म्हणजे कोण? ते कोण? त्यांचा कोण? ते कोण? ते नाव घ्या ना, ते कोण?
उपमुख्यमंत्री devendra fadnavis त्यांचं म्हणतं
कोण? त्यांचा काय संबंध इतिहासाशी फडणवीसांचा?
मात्र वाघनखाचा अपमान शिवरायांचा अपमान
वाघनखाचा अपमान कोणी करत नाही. वाघनखाचा अपमान devendra fadnavis, Eknath Shinde आणि अजित पवार करतायत. इतिहासाचा अपमान करतायत हे लोक. काहीतरी स्वतः डुप्लिकेट आहेत, त्याच्यामुळे त्यांना डुप्लिकेट मालाविषयी आकर्षण आहे. तुम्ही या महाराष्ट्रात निवडणुकीच्या तोंडावर waghnakh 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 आणून आधी स्वतःची नखं कापा, स्वतःची नखं कापा नीट, बरं का, आणि मग वाघनखांवर बोला. चला, thank you. त्यांचं ते म्हणजे कोण?
उपमुख्यमंत्री devendra fadnavis नियती आणि बुद्धी देखील तुमची नकली आहे.
त्यांचं म्हणजे कोण? ते कोण? त्यांचा कोण? ते कोण? ते नाव घ्या ना, ते कोण?
उपमुख्यमंत्री devendra fadnavis त्यांचं म्हणतं
कोण? त्यांचा काय संबंध इतिहासाशी फडणवीसांचा? छत्रपती शिवाजी महाराज इतिहास, जय भवानी जय शिवाजी मतांपुरतं बोलायला ठीक आहे, त्याचा संबंध काय मला तरी सांगावं ना. भारतीय जनता पक्षाचा कोणत्या तरी इतिहासाशी संबंध आलाय का? भारतीय जनता पक्षाचा संबंध ना स्वातंत्र्य संग्रामाशी आला, भारतीय जनता पक्षाचा संबंध ना या राज्यातल्या ऐतिहासिक असा संयुक्त महाराष्ट्र लढ्याशी आला, भारतीय जनता पक्षाचा संबंध ना आणीबाणीतल्या संघर्षाशी आला. आणीबाणीमध्ये सुद्धा समाजवादी सोशलिस्ट पक्षाचे लोक तुरुंगात होते प्रामुख्याने, बाकीचे सगळे लोक संघाचे होते, ते माफी मागून बाहेर आलेले आहेत.
वाघनखाचा अपमान हे शिवरायांचा अपमान, मात्र वाघनखाचा अपमान शिवरायांचा अपमान
वाघनखाचा अपमान कोणी करत नाही. वाघनखाचा अपमान devendra fadnavis, Eknath Shinde आणि अजित पवार करतायत. इतिहासाचा अपमान करतायत हे लोक. काहीतरी स्वतः डुप्लिकेट आहेत, त्याच्यामुळे त्यांना डुप्लिकेट मालाविषयी आकर्षण आहे. आम्हाला छत्रपतींच्या वाघनखांविषयी अत्यंत नितांत आदर आहे आणि आमची श्रद्धा आहे. पण तुम्ही या महाराष्ट्रात निवडणुकीच्या तोंडावर waghnakh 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 आणून आधी स्वतःची नखं कापा, स्वतःची नखं कापा नीट, बरं का, आणि मग वाघनखांवर बोला. चला.